नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेज व चालू घडामोडीचे काही प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न मित्रांनो मुंबई पोलीस भरतीसाठी जो लेखी पेपर होणार आहे त्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने ASEAN India trade in goods करार तिसरी बैठक तिसरी बैठक आयोजित केली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भारत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इतिहासात होळकर राजवंशाचे संस्थापक कोण आहेत? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मल्हारराव होळकर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन आहे, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? इथं मिशन किंवा योजना आहेत आणि त्यांचे स्थापना वर्ष दिले आहेत. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आहे ऑगस्ट ऑफर. बाकी कॅबिनेट मिशनची स्थापना एकोणीसशे सेहेचाळीस, माउंट बॅटन योजना एकोणीसशे सत्तेचाळीस, क्रिप्स मिशन एकोणीसशे बेचाळीस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, दहशतवाद विरोधी भारत जपान संयुक्त कार्यगटाची सहावी बैठक कोठे झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नवी दिल्ली. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणता देश ब्रिक्स या संघटनेचा भाग नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, साऊथ कोरिया. बाकी चीन, भारत आणि रशिया हे ब्रिक्सचे सदस्य देश आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा आहे, सिद्धेश्वर एक्सप्रेस मुंबईला कोणत्या शहराशी जोडते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सोलापूर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात आहे, मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ते कोणत्या राज्याने सुरू केले आहे? ऑप्शन क्रमांक चार, हिमाचल प्रदेश. आणि हिमाचल प्रदेशची राजधानी काय आहे? तर ती आहे शिमला. प्रश्न क्रमांक आठ आहे, ई व्ही एमचा फुल फॉर्म काय आहे? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पालघर. प्रश्न क्रमांक दहा आहे, कर्नाटकातील कोणत्या गवताळ प्रदेशाला नुकतेच संवर्धन राखीव म्हणून घोषित करण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन हेसरघट्टा गवताळ प्रदेश. प्रश्न क्रमांक अकरा आहे, कोणता दिवस जागतिक कापूस दिवस म्हणून पाळला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सात ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारताच्या राष्ट्रपती श्री श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचे जन्मस्थान कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक उबरबेडा. प्रश्न क्रमांक तेरा आहे, तेवीस जुलै हा दिवस डॅश म्हणून साजरा करण्यात येतो. तर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रीय प्रसार दिवस. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा आहे, कोणत्या संस्थेने भौगोलिक संकेत जी आय उत्पादन प्रभाव मूल्यमापन अभ्यास मंजूर केला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन नाबार्ड. नाबार्डने मंजूर केला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरा आहे, संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सॉरी मित्र ऑप्शन क्रमांक तीन एक मे एकोणावीसशे साठ रोजी. आणि एक मेला मित्रांनो जागतिक कामगार दिन पण असतो, हे पण लक्षात असू द्या. आणि ह्याच दिवशी मित्रांनो गुजरात राज्याची पण स्थापना झाले झाले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा आहे, युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? तर युनेस्कोचे मुख्यालय मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार पॅरिस येथे आहे, जे की फ्रान्स या राज्याची राजधानी आहे. सॉरी मित्रांनो, फ्रान्स देशाची राजधानी आहे पॅरिस, चुकून राज्य म्हटलं मी. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी एखाद्या वस्तूचे वजन सर्वात जास्त कोठे असते? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पृथ्वीच्या ध्रुवावर. पृथ्वीच्या ध्रुवावर कोणत्या पण वस्तूचे मित्रांनो वजन हे सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक अठरा आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केली होती? तर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार कोविड.
प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, सार्वजनिक उपक्रम विभागाने अलीकडे कोणत्या संस्थेला नवरत्न दर्जा प्रदान केला आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एरेडा. प्रश्न क्रमांक वीस आहे, अठराशे एकोणसत्तरमध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नाना शंकर सेठ. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारतीय राष्ट्रध्वजाच्या डिझाईनचे श्रेय कोणाला दिले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पिंगली व्यंकय्या. पिंगला व्यंकय्या यांनी आपल्या राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन केलं होतं मित्रांनो. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खासी आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मेघालय राज्यात. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, नीट ही परीक्षा कशासाठी घेतली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, पोलीस खात्यातील खालीलपैकी कोणते पद केवळ पदोन्नतीने भरले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पोलीस निरीक्षक. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, खालीलपैकी कोण कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कॉलेजियम प्रणाली. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, देशाच्या चलनधोरणासाठी खालीलपैकी कोण जबाबदार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, Reserve Bank of India. Bharat देशाच्या चलनासाठी मित्रांनो तसं आहे उत्तर प्रश्न. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, कोणत्या देशात संशोधकांना जगातील सर्वात खोल ब्लू होल सापडला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, मेक्सिको. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, दिल्ली येथील राजपथचे नाव बदलून कोणते नाव ठेवण्यात आले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कर्तव्यपथ. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, कुंभार्ली घाट कोणत्या शहरांना जोडतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कराड व चिपळूणला. प्रश्न क्रमांक तीस आहे, कांचनगंगा हे शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर उत्तर आहे ऑप ऑप्शन क्रमांक चार, प्रियंका मोहिते.
धन्यवाद मित्रांनो. आपल्या परिवारात जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या काही नवीन जाहिराती पोलीस भरती म्हणा, फॉरेस्ट भरती म्हणा किंवा आरोग्य भरती म्हणा, या संदर्भात ज्या काही अपडेट असतात त्या आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळून जाईल. भेटूया मित्रांनो एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.